नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण 265 प्लॉटच्या ऊसामध्ये आहे आणि आत्ता तुम्ही बघू शकताय की ऊसाला एक 4.5 महिने पूर्ण झालेले आहेत. <clears throat> ऑक्टोबरमधली लागण आहे आणि आत्ता तुम्ही बघताय की ऊसाची बाळबांधणी सुरुवातीच्या काळामध्ये झाली. एक 60 ते 65 60 दिवसापर्यंत आपण बाळबांधणी घेतली होती. मग त्या बाळबांधणीला त्या ठिकाणी युरिया असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, म्युरेट ऑफ पोटॅश असेल यांसारखी खतं वापरली होती. आणि आत्ता त्याच्यानंतरनं 4 ते 5 पाणी सोडल्यानंतरनं पूर्ण आत्ता आपण एक फवारणी घेतली होती. त्याच्यामध्ये 19 19 19 असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, कीटकनाशक, बुरशीनाशक यांसारखी एक फवारणी घेतल्यानंतर आत्ता मोठी बांधणी झालेली आहे. आणि मोठी बांधणीतून तुम्ही बघू शकता की आत्ता जेव्हा 3 ते 4 बटणं जेव्हा आपण ऊसानं खाली सोडली तेव्हा आपण मोठी बांधणी घेतली आणि तुम्ही बघू शकता आता ऊस या लेवलचा ऊस झालेला आहे आणि 265 हा ऊस आहे. आता याच्यामध्ये इथून पुढचं नियोजन बघायला गेलं तर आता बांधणी झालेली आहे आणि आता ड्रिपच्या नळ्या वगैरे आता आपण त्याच्यामध्ये पूर्ण हातरणार आहे. आणि ती झाल्यानंतरनं त्या ठिकाणी आता इथून पुढचं नियोजन असं असणार आहे की प्रत्येक एक आठवड्याला किंवा 15 दिवसाला आता इथून पुढं 13-40-13 असेल सुरुवातीला आपण देणार. एक प्रत्येक 15 दिवसाला 5 किलो 13-40-13 असेल आणि एक महिन्यातून ते 1.5 महिन्यातून म्हणजे 30 दिवस ते 45 दिवसादरम्यान मायक्रोन्युट्रिएंट 10 किलो कॉम्बी बॅगमध्ये 10 किलो जे मायक्रोन्युट्रिएंट येतात ते मायक्रोन्युट्रिएंट आपण ड्रिपमधून देणार आहे. आणि हा प्लॉट आपण त्या ठिकाणी कसा 80 टन 90 टनावर कसा नेता येईल तो आपण प्रयत्न करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची रोपच लावली होती 265ची आणि आता तुम्ही याची वाढ वगैरे बघू शकता. आणि आता ऊस बांधून त्या ठिकाणी 2 ते 3 दिवस पूर्ण झालेले आहेत, त्याच्यामुळं अजून काय त्याला पाणी वगैरे सोडलं नाही. आता येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये त्याला पाणी वगैरे सोडून वाढ चांगली तुम्हाला दिसून येईल त्याच्यामध्ये. आणि इथून पुढं आता वॉटर जे आपण रासायनिक खतं म्हणतो, जे गोणीतील असतील किंवा ते बंद करून आता इथून पुढं आपण सगळी वॉटर सोल्युबल देणार, कारण इथून पुढं ऊसामध्ये काही आत शिरता येत नाही. दुसरी गोष्ट बघायला गेलं तर आता हा ऊस तुटाय जाणार तो म्हणजे डिसेंबर ते जानेवारीला जाणार आहे. म्हणजे अजून आपल्या हातामध्ये बघायला गेलं तर एक 10 महिने आहेत. तर 10 महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला जरी आपण 2 कांडी जरी त्या ठिकाणी टार्गेट ठेवलं तरी आपल्याला 20 ते 22 कांडीपर्यंत ऊस भेटेल. आणि आत्ता बघायला गेलं तर तुम्हाला एक 6 ते 7 कांडीपर्यंत ऊस दिसतोय. म्हणजे सरासरी बघायला गेलं तरी एक 30 ते 28 ते 30 कांडीपर्यंत जरी ऊस भेटला तरी एका ऊसात सरासरी वजन जरी आपण 2 ते 2.25 किलो धरलं तरी त्या ठिकाणी आपण 80 टनापर्यंत आरामात जाऊ शकतोय. आणि असं नियोजन आपण आज ह्या ऊसाचं करणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.